नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्राप्त माहितीनुसार राज्यात लवकरच पाळणाघर सेविकाची भरती होणार असल्याचे समजते. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मिशन शक्ती योजनेतील सामर्थ्य कार्यक्रमामधील राज्यात पाळणाघर अंगणवाडी काम योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार 345 पाळणाघरे सुरू करण्यात येणार असून त्यात पाळणाघरात सेविका, पाळणाघर मदतनीस असे प्रत्येकी आहेत. महिला आणि बाल विकास विभागाने याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध केला. योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी विविध स्तरावर समितीची रचना करण्यात आली आहे. त्यात महिला आणि बालविकास विभागाचा सचिवांच्या योजना विभागाचे आयुक्त त्यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्तालय स्तरावरती समिती, जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती तर अंगणवाडी सेविका यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करण्यात आली आहे.
प्रधान पाळणाघर
राज्यात महायुती सरकारने केलेल्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा महायुती सरकारला झाला. मात्र या योजनेचे ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यास अंगणवाडी सेविका मदतनीस यांना काम केलेला भत्ता आतापर्यंत मिळालेला नाही. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.